श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. त्यानिमित्ताने प्रत्येकजण सेवा करत आहे. कोणी 7 दिवसाची सेवा करत आहे, तर कोणी 21 दिवसाची, तर कोणी 11 दिवसाची. काही जण गुरुचरित्र पारायण देखील करत आहे. प्रत्येकजण काही ना काही सेवा या करत आहे, कारण की स्वामी महाराजांची सेवा ही कधीही वाया जात नाही. काही जण म्हणतात की स्वामी महाराजांची सेवा करून तुमच्यावरती संकटे येणारच नाही का? तर असं नाही. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा व विश्वास अतूट असला पाहिजे. आणि खरं सांगायचं झालं तर स्वामी महाराज आपल्याला कधीच काही कमी पडू देणार नाही. तुम्ही फक्त एकदा सेवेला सुरुवात करा, आयुष्यामध्ये काहीच कमी पडणार नाही. भरपूर वेळा आपल्याला वाटते की आपल्याला पाहिजे ते तर भेटत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कदाचित ते तुमच्यासाठी चांगलं नसेल किंवा स्वामी माऊलींना तुम्हाला त्यापेक्षाही जास्त काही द्यायचं असेल. त्यामुळे तुम्ही जे काही मागताय, जो काही हट्ट करताय त्यासाठी उशीर लागत असेल, पण योग्य वेळ आली की ती गोष्ट नक्कीच तुम्हाला मिळेल. फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा. तर आता स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपल्याला कोणता उपाय व कोणती सेवा करायची आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण ब्रह्ममुहूर्तावरती जी काही सेवा करत असतो त्या सेवेचं फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असतं. उद्या आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच 2 थेंब गंगाजल देखील टाकायचं आहे. हळद आपला गुरुग्रह बळकट करत असते. माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांना देखील हळद अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे हळद टाकायची आहे. आणि आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान करणे शक्य नाही, त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल हे टाकायचं आहे आणि याच पाण्याने उद्या आंघोळ करायची आहे. तसेच आंघोळ झाल्यानंतर उद्या आपण स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. शक्यतो तरी तुम्ही पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करा. चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका, कारण की जेव्हा आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा सेवा करतो तर ती पूजा सेवा ही आपली फलदायी ठरत नसते. तर उद्या तुमच्याकडे जर पिवळे वस्त्र नसतील तर पिवळा रुमाल तुम्ही दिवसभर सोबत ठेवला तरी पण चालेल, किंवा तुम्ही जेव्हा पण पूजा सेवा करत असता तेव्हा पिवळा रुमाल तुमच्यासोबत नक्कीच ठेवा. तसेच आपल्या दाराबाहेर रांगोळी देखील काढा. उद्या आपण फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, तसेच थोडीशी हळद टाकायची आहे.
पिवळी मोहरी जर तुम्हाला मिळाली तर पिवळी मोहरी देखील या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि याच पाण्याने आपल्याला फरचीही पुसायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल किंवा इडापिडा नजरबाधा झालेली असेल तर ती देखील दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तुम्ही उद्या याच पाण्याने फरची पुसा. तसेच आपल्या घराबाहेर देखील उद्या गोमूत्र शिंपडायचं आहे. घरामध्ये देखील गोमूत्र शिंपडा आणि त्यानंतर पूजा सेवा करायला बसा. उद्या स्वामी महाराजांना अभिषेक करायचा आहे. तसेच त्यांना नवीन वस्त्र देखील परिधान करा. तुम्ही जेवढी स्वामींची सेवा कराल त्याच्या कित्येक पटीने फळ हे तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. स्वामी महाराजांना अभिषेक करत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा चालूच ठेवा. तसेच उद्या तुम्ही अखंड दिवा देखील प्रज्वलित करू शकता. दिवसभर तुम्ही हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. तसेच संध्याकाळी देखील हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. एक छोटीशी वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. कारण की आपण जी काही सेवा करत असतो त्या सेवेची साक्ष हा दिवा देत असतो, त्यामुळे दिवा हा प्रज्वलित पाहिजेच. तसेच आपण उद्या श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर अगदी मोबाईलवरती लावून द्या किंवा तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल. अगदी उठता बसता तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही उद्या श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा चालूच ठेवा. फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी आपली परिस्थिती सुधारत जाते व 6 लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. तर उद्या आपल्याला tarakmantraचा एक उपाय देखील करायचा आहे की ज्यामुळे आपली अडचणी, अडथळे, संकटे हे दूर तर होतीलच, तसेच तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती देखील पूर्ण होईल. आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे किंवा एखादा ग्लास भरून पाणी घेतलं तरी पण चालेल. स्वामींपुढे बसायचं आहे. आपला उजवा हात त्या तांब्यावरती किंवा ग्लासावरती ठेवायचा आहे आणि नंतर आता आपल्याला tarakmantra म्हणायचा आहे. tarakmantra 11 वेळा म्हणायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने म्हणायचं आहे. tarakmantra म्हणून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती स्वामींना सांगायची आहे. अगदी तळमळीने आणि मनापासून सांगा की स्वामी मला हे पाहिजे किंवा या गोष्टीची मला गरज आहे.
जे काही आहे ते अगदी आपल्या आईला आपण जसे सांगतो तसे स्वामी माऊलींना सांगायचं आहे. त्यानंतर हे जे काही पाणी आहे ते आपल्याला घरामध्ये चारही कोपऱ्यामध्ये शिंपडायचं आहे. अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, गॅलरीमध्ये देखील हे पाणी शिंपडावं. फक्त बाथरूम आणि टॉयलेटमध्ये हे पाणी शिंपडायचं नाही. तसेच उरलेलं जे काही पाणी आहे ते आपल्याला स्वतः ग्रहण करायचं आहे किंवा तुम्ही हंड्यामध्ये, माठामध्ये हे पाणी टाकलं तरी पण चालेल, की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जेवढे पण व्यक्ती असतील तेवढे पण हे तीर्थ घेतील. भरपूर वेळा घरामध्ये असे पण व्यक्ती असतात की ज्यांचा स्वामींवरती विश्वास नसतो किंवा व्यसनाधीन व्यक्ती देखील असतात. अशा व्यक्तींना तर जरूर तुम्ही हे तीर्थ प्यायला द्या. किंवा घरामध्ये आजारपण असतील, लहान मुलं आजारी पडत असतील तर त्यांना देखील हे तीर्थ द्या. किंवा तुम्हाला वाटत असेल की नजरबाधा झालेली आहे किंवा मुलांना नोकरी मिळत नसेल, त्यांना अनेक अडचणी अडथळे येत असतील, आपल्या स्वतःला देखील अनेक अडचणी अडथळ्यांचा सामना करावा लागत असेल तर आपण स्वतः देखील हे तीर्थ ग्रहण करावं की ज्यामुळे ही सर्व संकटे नक्कीच दूर होतील. तारक मंत्रामध्ये खूप म्हणजे खूप ताकद आहे. आपली संकटे या तारक मंत्रामुळे नक्कीच दूर होतात. फक्त तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा आणि मनापासून सेवा करा. तुम्ही जे काही मागताय ते नक्कीच मिळेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.